चौतीसचा पाढा तयार करण्याची अतिशय सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, काळजीपूर्वक बघा. आता काय करायचं बघा, चौतीसचा पाढा तयार करायचा. मग तीनचा पाढा इथे लिहून घ्यायचा, चारचा पाढा इथे लिहून घ्यायचा आणि काय करायचं बघा, तर आता हे बघा, हे तीन चार जशाला तसे लिहून घ्यायचे आहेत, सहा आठ जशाला तसे लिहून घ्यायचे आहेत. आता इथे बघा काय करायचं, नऊ आणि एक याची करायची आहे बेरीज. ध्यानात ठेवा, नऊ आणि एक दहा आणि हा पुढचा अंक जशाला तसा लिहायचा आहे. नंतर खाली तीच ट्रिक वापरायची आहे, बारा आणि एक याची करायची आहे बेरीज, बारा आणि एक तेरा, पुढचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा. पंधरा आणि दोन याची करायची आहे बेरीज, पंधरा आणि दोन सतरा, पुढचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा. अठरा आणि दोन याची करायची आहे बेरीज, अठरा आणि दोन वीस, पुढचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा. एकवीस आणि दोनची करायची आहे बेरीज, एकवीस आणि दोन तेवीस, पुढचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा. चोवीस आणि तीनची करायची आहे बेरीज, चोवीस आणि तीन सत्तावीस, पुढचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा. सत्तावीस आणि तीनची करायची आहे बेरीज, सत्तावीस आणि तीन तीस, पुढचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा. तीस आणि चारची करायची आहे बेरीज, तीस आणि चार चौतीस, पुढचा अंक जशाला तसा लिहून घ्यायचा. बघा, तर या ठिकाणी या ट्रिकने चौतीसचा पाढा तयार झालेला आहे. असंच तुम्ही नव्याण्णव पर्यंतचे पाढे तयार करू शकता. हीच ट्रिक ट्रिक वापरून तुम्ही नव्याण्णव पर्यंतचे पाढे तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.